नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेच्या 24 सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळणार आहे, प्रतिमात्या बोलण्याचा खूप प्रयत्न करत असते, कारण ज्यावेळेला कल्पना विचारते प्रतिमात्या तू ह्या प्रसादामध्ये काय घातलं आहेस, त्यावेळेला प्रतिमा खूप प्रयत्न करत असते सांगण्याचा बोलण्याचा, परंतु तिला काही तिची वाचाच फुटत नसते. यावेळेला पूर्णाजी म्हणतात, बोल ना गं प्रतिमा. प्रतिमा खानाखुणा करून बोलत असते की मला बोलता येत नाही. Sayali विचारत असते, प्रतिमा त्या काय त्रास होतोय का, काय होतंय? तर आता इकडे प्रतिमा तर पूर्ण प्रयत्न करत असते बोलण्याचा आणि तोंडातून शब्द काढण्याचा, परंतु तिची काही वाचा फुटतच नसते. आता हे सर्व पाहून सुभेदारांची सर्व फॅमिली जरा आश्चर्यचकितच होते. रविराज म्हणत असतात, प्रतिमा जरा प्रयत्न कर ना बोलण्याचा. प्रियाच्या चेहऱ्यावर मात्र आनंद असतो, कारण तिला तर खूप आनंद झालेला असतो प्रतिमाला बोलता येत नाहीये पाहून. रविराज म्हणतात, प्रतिमा अगं जमेल तुला, बोल ना, प्रयत्न कर ना. काल तू तन्वी म्हणून हाक मारली होतीस ना, मग जरा प्रयत्न कर ना. अस्मितासुद्धा तेच म्हणत असते की आत्या प्लीज प्रयत्न कर ना, तुला जमेल अगं. तर आता प्रतिमा पूर्णपणे बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला काही बोलता येत नसते. तर यावरती Sayali म्हणते, प्रतिमा त्या ठीक आहे. आता इकडे Sayali सर्वांना सांगत असते की डॉक्टर जोशी बोलल्या होत्या ना, त्यांना वेळ द्यावा लागेल, तर आपण थोडं थांबूया, त्यांना वेळ देऊया. आणि जी व्यक्ती 20-22 वर्ष बोललीच नाही तशी ती कशी काय डायरेक्ट बोलू शकेल, असं म्हणून आता Sayali प्रतिमात्याला म्हणते की प्रतिमात्या तुम्ही हवा तेवढा वेळ घ्या, तुम्हाला हातवारे करून बोलायचं असेल ना तर तसं बोला, आपण सराव करायचा असेल तर तसा सराव करू. तर आता इकडे प्रतापसुद्धा म्हणत असतात की बरोबर आहे, आपण ना हिला जास्त फोर्स नको करायला, कारण त्याचे काहीतरी उलटे परिणाम होतील. त्यामुळे प्रतिमा तुला ज्यावेळेला बोलायची इच्छा होईल, तुला सहजपणे बोलता येईल तेव्हा तू बोल, काही हरकत नाही. आता हे ऐकल्यानंतर प्रतिमाला जरा बरं वाटते, मग प्रतिमा स्माईल देते. यानंतर लगेच अश्विन विषय चेंज करून म्हणतो, परंतु आत्या जरा प्रसादासाठी काय बनवलेस ते तर दाखव तरी बघू. तर आता तेवढ्या Sayali म्हणते की वाटली डाळ केली आणि प्रतिमा एक बाऊल घेते आणि त्यातून तो प्रसाद काढत असते आणि सर्वजण हसत म्हणतात, अरे वा वाटली डाळ, असं म्हणून खूप खुश असतात. आता Sayali म्हणते की आता जायचं का विसर्जनाला, तर सर्वजण म्हणतात हो चला, असं म्हणून सर्वजण आता विसर्जनाची तयारी करायला जातात. तर आता गणपती बाप्पाची विसर्जन करण्यासाठी आता सुभेदार फॅमिली तयार असते. Arjun गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी गणपती बाप्पाची मूर्ती बाहेर घेऊन येतो आणि तिथेच एका ठिकाणी सर्वजण जय जयकार करतात गणपती बाप्पाच्या नावाने. आणि आता इकडे Sayali मनातच विचार करत असते की गणबाप्पा मी खूप नशीबवान स्वतःला समजते, खूप छान कुटुंब मिळालं आहे, माझ्यासारख्या अनाथ मुलीवर इतका जीव लावला आहे. कदाचित पुढच्या गणपतीत मी या घरात नसेल, परंतु ह्या माणसांना ना नेहमी आनंदात ठेव बाप्पा, अशी आता Sayali प्रार्थना करत असते गणपती बाप्पाजवळ. तर आता इकडे Arjun सुद्धा मनातच प्रार्थना गणपती बाप्पाकडे करत असतो की मिसेस Sayali कायम ह्या घरात राहू दे, तन्वीचा खोटेपणा, मधुभाऊंची केस लवकर सॉल्व्ह होऊ दे, जे मला मिसेस Sayali सांगता येईल की माझं त्यांच्यावर किती प्रेम आहे, तू माझी मदत करशील ना बाप्पा, असं आता Arjun प्रार्थना करत असतो. अशा पद्धतीने आता Arjun गणपती बाप्पाची मूर्ती उचलतो आणि तिथे एक कुंड बनवलेला असतो गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी, त्याच्यामध्ये आता गणपती बाप्पाचं विसर्जन सुरू असतं.
Arjun आता गणपती बाप्पाचं विसर्जनाची विधी करत असतो. आता पुढचा सीन असा दाखवला आहे, Arjun आणि सायलीचा सीन आहे. तर आता बेडरूममधला त्यांचा सीन आहे. Sayali पूर्ण ते बेडरूम आवरत असते, कारण Arjun ने सगळे पसारा करून ठेवलेला असतो आणि Arjun ला काहीतरी तिच्याशी बोलायचं असतं. तर Arjun म्हणतो, ऐका ना, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, ते सगळं मी आवरतो. तर आता Sayali म्हणते, किती पसारा, ते काय चाललंय तुमचं? मला तर Arjun म्हणत असतो की तुम्ही फ्री होण्याची वाट बघतोय मी कधीपासून, परंतु मला असं वाटतंय तुमची आवरावरी संपायला 10 वर्ष लागतील. Sayali म्हणते, लागूही शकतात हं, मला खाली जाऊन आता मला खालचं सगळं आवरायचं आहे. आता Sayali जातच असते, तेवढ्यात Arjun तिच्या हाताला धरतो आणि बेडवरती बसवतो. तर Sayali म्हणते, अहो पण झाले तरी काय? Arjun म्हणतो, ओव्हरलोड झालाय, कामाचा ओव्हरलोड झालाय तुमच्यावरती. तुम्ही ना ते लहान मुलांचे कार्टून असतात ना, इथून तिथे तिथून इथे नुसतं पळत असता, तुम्ही दमत नाही का हो कधी? असं आता Arjun सायलीला विचारत असतो. Sayali लगेच उत्तर देते, आपल्या माणसांची कामं करायला कोण दमतं का हो? त्यावर Arjun असं म्हणतो की स्वतःचं काय, स्वतःसाठी अजिबात वेळ काढत नाही आणि माझ्यासोबत गप्पासुद्धा तुम्ही मारत नाही. आता Sayali Arjun कडे पाहतच राहते. लगेच मग Arjun विषय चेंज करतो, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आपण फ्रेंड्स आहोत ना, आपण एकमेकांना खूप साऱ्या गोष्टी शेअर करतो ना. आता Arjun म्हणतो की तुम्ही ना इतर सगळ्यांची कामं करत असता, सगळ्यांचा विचार करत असता, परंतु स्वतःचा कधी करत नाही आणि स्वतःच्या मनातलं कधीच काही सांगत नाही. आज मी काय ऐकणार नाही, आज आपण मस्त बसू आणि गप्पा मारू. आता Sayali म्हणते, बरं चला मग बसू आपण आणि काय गप्पा मारायच्या सांगा. तर लगेच Arjun सायलीला विचारतो, मला एक सांगा, तुम्ही दिवसभरात काय काय केलं? तर Arjun म्हणतो, नाही तुम्ही ना हेच सांगणार, हे आवरलं ते आवरलं, त्यापेक्षा ना तुम्ही ना तुमच्या लहानपणाची मेमरी सांगा, मधुभाऊ काका काकू यांच्याविषयी काहीतरी सांगा, ते सांगा मला. तर आता Sayali म्हणते, माझ्या अशा काही आठवणी नाही येतो. तर लगेच Arjun म्हणतो, असं कसं पॉसिबल आहे? Arjun म्हणतो, माझ्या तर खूप मेमरीज आहेत, लहानपणी ना न्यूजपेपरमध्ये पझल्स यायच्यात, ते मला सॉल्व करायला खूप आवडायचं. मग मी काय करायचो, डॅड पेपर उघडण्या अगोदरच मी ते पेपर घेऊन ते सॉल्व करायचो. त्यावेळेला डॅड मग खूप चिडायचे आणि म्हणायचे, त्या पेपरवाल्यालाच ओरडायचे आणि म्हणायचे, तू पझल सॉल्व करतो आणि मग पेपर टाकतो आमच्याकडे. Sayali हसत म्हणते, काय म्हणजे बाबांना हे कधी कळलं नाही का ती कोडी तुम्ही सोडवायचात ते? Arjun म्हणतो, अजिबात नाही, त्यांना आज पण असंच वाटतं की पेपरवाला कोडी सॉल्व करतो ना, पझल सॉल्व करतो आणि पेपर टाकतो. तर आता Sayali खूप हसते आणि म्हणते, बिचारा पेपरवाला. तर आता Arjun म्हणतो की बरं आता तुमचा टर्न, तुम्ही सांगा तुमच्या लहानपणाच्या मेमरीज. तर Sayali म्हणत असते, आश्रमामध्ये ना हातातोंडाची लढाई असायची, मग कसल्या आठवणी कसलं काय. आता Arjun म्हणतो, बरं ठीक आहे, मी तुम्हाला ट्रूथचा ऑप्शन दिला होता, परंतु तुम्ही काय सांगत नाही, मी आता तुम्हाला डेअरचा ऑप्शन देतो, तुम्ही सांगा आता. तर Sayali म्हणते, काय? तर लगेच मग Arjun म्हणतो, ट्रूथ अँड डेअरमधला डेअर. आता Arjun म्हणतो, तुम्हाला हे ट्रूथ अँड डेअरमधला गेम माहीत नाही आहे का? तर Sayali म्हणते, मी नाव पण नाही ऐकलं कधी. तर Arjun म्हणतो, हो का, मग तुम्हाला तर खेळायलाच हवं, मग तुम्हाला तर खूप आवडेल, आता मी तुम्हाला डेअर देतो, म्हणजे मी तुम्हाला जे काही सांगेल ते तुम्हाला करावंच लागेल आणि तुमचं डेअर हे आहे, तर आत्ताच्या आत्ता जाऊन पूर्णाजीला झोपेतून उठवायचं आहे, चला.
Sayali आता आश्चर्याने पाहतच राहते. तर आता इकडे नागराज आणि सुमनचा सीन दाखवला आहे. तर आता सुमन पाणी घेऊन येते नागराजसाठी. सुमन नागराजला म्हणते की मी केव्हापासून तुमची वाट बघते, मी तुम्हाला फोन पण करते परंतु तुम्ही फोनच उचलला नाही, तुम्हाला आनंदाची बातमी कळली की नाही? तर आता इकडे नागराज रागातच म्हणतो, कसली आनंदाची बातमी? तर आता सुमन म्हणते की आपल्या घरावर गणपती बाप्पाची कृपा झाली, प्रतिमा वहिनींची ना वाचा परत आली आहे आणि आपल्या तन्वीला हाक मारली आणि पूर्णाईंना सुद्धा हाक मारली. तर आता इकडे नागराज हसत <laughs> म्हणजे रागातच म्हणत असतो की तू आता मला त्यांनी जन्म झाल्यापासून कुणाकुणाला हाका मारल्या ते सांगणार आहेस का तुम्हाला? सुमन म्हणते तुम्हाला माहिती आहे, मग तुमचा चेहरा असा का? मी तर ही बातमी ऐकून आनंदाने घरभर नाचले. चला ना आपण पूर्णाईंच्या घरी जाऊया, कधी एकदा प्रतिमा वहिनींचा आवाज ऐकते असं झालंय म्हणा. तर आता हे सर्व सुमन नागराजला बोलत असते. त्यावेळेला नागराज म्हणतो आपण नंतर जाऊ, आता मला वेळ नाही. तर हे ऐकल्यानंतर सुमनचा जरा चेहराच पडतो. तर आता इकडे परत Arjun आणि सायलीचा सीन दाखवला आहे. Sayali म्हणते मी पूर्णाजींना असला काही त्रास देणार नाही आहे, परंतु हे मुळात करायचंच का? तर Arjun म्हणतो डेअर आहे, ट्रूथ अँड डेअरमधलं डेअर. इकडे Sayali म्हणते डेअर म्हणजे धाडसच ना. आता इकडे Arjun ला Sayali म्हणते एखाद्या झोपलेल्या व्यक्तीला उठवणं ह्यात काही धाडस लागत नाही आहे, मला खूप काम आहे असं म्हणून जात असते. तर आता Arjun म्हणतो बरं ठीक आहे ठीक आहे, एक काम करा, तुम्ही नका करू डेअरिंग, परंतु मी एक कबूल करा की तुमच्या डेअरिंग नाही आहे, तुम्ही फुसके आहात फुसक्या. लगेच Sayali म्हणते मी धाडसी नाही आहे असं कोण म्हणालं? तर लगेच मग Arjun म्हणतो की तुमचा माझा ट्रूथ अँड डेअरचा गेम, तुमचा गेम तुमच्याकडेच राहू द्या, मला खूप कामं आहेत असं Sayali म्हणते. लगेच Arjun म्हणतो करा करा कामं करा तुम्ही, परंतु हे एक्सेप्ट करा आधी, तुम्ही चिटर आहात. तर आता Sayali म्हणते आत्ताच्या आत्ता जाऊन झोपा ना, आता सकाळी उशिरा उठाल. Arjun म्हणतो की मी उठेल सकाळी लवकर, परंतु तुम्ही एक्सेप्ट करा की तुम्ही चिटर आहात. आता Sayali रागानेच डोळे ओटरून म्हणते की झोपा म्हणाले ना, चला झोपा असं म्हणून Arjun च्या हाताला धरते आणि बेडवरती नेऊन म्हणजे बेडकडे नेते. लगेच Arjun ला झोपी घालवते आणि Arjun झोपेतच असतो. तेवढ्यात म्हणतो Sayali जात असते आणि चिटर चिटर म्हणून असं तिला चिडवतं आणि Sayali हसतच मग बाहेर जाते. तर आता इकडे सुमन नागराजला म्हणत असते की तुम्ही असे का वागताय हो, मी कधीपासून तुम्हाला विचाराल विचाराल म्हणते, वहिनी परत आल्याचा तुम्हाला आनंद नाही झालाय का? तर त्या बोलायला लागल्या म्हटल्यानंतर तुम्ही जरा जास्तच अस्वस्थ दिसताय. आता नागराज पटकन उठतो आणि सुमन जवळ जाऊन म्हणतो की वहिनी बोलायला लागल्याचा मला इतका आनंद झाला आहे, काहीच काय बोलते तू, म्हणून काय मी काय सनई चवडे वाजवू का, का तुझ्यासारखं घरभर नाचू? प्रत्येकाची पद्धत वेगळी असते ना, मला नाही व्यक्त होता येत तसं, मला बिझनेसचे खूप टेन्शन असतात, त्यामुळे मी सारखा विचार नाही करू शकत प्रतिमा वहिनींचा. लगेच सुमन म्हणते की बिझनेसपेक्षा आपल्या कुटुंबाचं सुख खूप महत्त्वाचं आहे ना, तुमच्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, परंतु हे पण लक्षात घेतलं पाहिजे ना. लगेच नागराज म्हणतो सुख महत्त्वाचंच आहे, कोण नाही म्हणते, परंतु तुला माहीत आहे ना माग माझा बिझनेसचा कसा प्रॉब्लेम झाला होता, माझ्यावर केवढं कर्ज आहे, मला फेडायचं आहे ते कर्ज, मी कसं फेडू त्या टेन्शनमध्ये आहे गं, म्हणून माझी चिडचिड होते. आपण जाऊया ना 2-3 दिवसात सुभेदारांच्या घरी जाऊ. तर आता सुमन हसत म्हणत असते आपण जाऊया असं मी म्हटलं खरं, परंतु वहिनी बोलायला लागल्यात म्हटलं त्या भाऊजीच त्यांना इकडे घेऊन येतील ना. आता इकडे नागराज म्हणतो इथे का?
तर लगेच मग सुमन म्हणते, का म्हणजे ते त्यांचं ते फक्त माहेर आहे, त्यांचं हक्काचं घर तर हे आहे, ते कधी एकदा ना आपल्या हक्काच्या घरी परत येतील असं झालंय मला. आता हे ऐकल्यानंतर नागराज मनातच विचार करतो, म्हणजे ती बाई इथे आल्यानंतर 24 तास माझ्याकडे थंड नजरेने बघत राहील, परंतु तिला काय आठवेल की नाही माहीत नाही, परंतु माझा श्वास इथेच बंद होईल. तर आता इकडे Sayali आणि Arjun चा सीन दाखवला आहे. Sayali तयार होऊन Arjun कडे येते आणि म्हणते, तेवढ्यात Arjun जागा होतो आणि Arjun ला म्हणते की मी तुम्हाला आता उठवणारच होते, तुम्ही काल मला जे धाडस दिलं ना. तर लगेच Arjun म्हणतो, म्हणजे ते डेअर तुम्ही पूर्णाजींना जाऊन उठवलं? तर Sayali म्हणते, हो, मी पहाटे त्यांच्या खोलीत गेले, त्यांना उठण्याच्या वेळेला जाऊन उठवलं, म्हणजे झालं ना, मी तुमचं डेअर पूर्ण केलं. तर इकडे Arjun म्हणतो हसतच रागातच म्हणतो की स्मार्ट, ओव्हर स्मार्ट, तुमचा ना हा स्मार्टनेस ना तुम्ही ओव्हर करताय, तुम्ही चीटर आहात. लगेच इकडे Sayali म्हणते, मी सकाळी लवकर उठेल असं म्हणून एवढा वेळ झोपत राहणं म्हणजे हे सुद्धा चिटरच आहे ना. तर Sayali म्हणते, चला उठा पटकन आणि सगळं आवरा. तर आता इकडे Arjun म्हणत असतो की यांना खेळताच येत नाही ट्रूथ अँड डेअर. तर Arjun च्या डोक्यात एक कल्पना येते आणि म्हणतो, येस ट्रूथ अँड डेअर. आणि Sayali म्हणते, काय झालं? तर Arjun Sayali ला विचारतो, चैतन्य कुठं आहे? तर Sayali म्हणते, तो खाली आहे. Sayali म्हणते, तुम्ही पण पटापट आवरून नाश्त्याला खाली या. तर आता Arjun म्हणतो, मी येतो खाली, परंतु त्याला जरा वरती पाठवा ना, एक अर्जंट काम लक्षात आलं आहे. तर Sayali म्हणते, बरं ठीक आहे, म्हणून तिथून निघून जाते. तर आता Arjun ला एक कल्पना सुचलेली असते आणि तो विचार करत असतो. तेवढा तिथे चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो, तू बोलवलंस का मला? तर लगेच Arjun म्हणतो, आपल्या कुलपाची किल्ली मिळाली आहे. तर चैतन्य म्हणतो, काय कसलं कुलूप, कुठली किल्ली? तन्वीकडनं खरं खरं काढून घेण्याची किल्ली. तर इकडे Arjun म्हणतो, आपण ट्रूथ अँड डेअर हा गेम खेळूया, तुला माहिती आहे ना हा गेम? लगेच इकडे चैतन्य म्हणतो, हा तर गेम माहिती आहे, तू बॉटलमध्ये बॉटल फिरवायची आणि ज्याच्याकडे येईल त्याचं राज्य येईल, त्याला जे काही खरं आहे ते विचारायचं, हेच ना? तर Arjun म्हणतो, हा हेच, हा गेम आपण फॅमिलीसोबत तन्वीसोबत खेळूया. तर लगेच इकडे चैतन्य म्हणतो, त्याने काय होणार आहे, तन्वी तर सगळ्यांसमोर खोटंच बोलेल. तर आता Arjun म्हणतो, बोलू दे, तिला काय खोटं बोलायचं ते बोलू दे, नंतर आपण तिला डेअर देऊ, म्हणजे तिला तिचा तळपाय सगळ्यांसमोर दाखवावा लागेल. मला माहीत आहे की तन्वी डेअर कधीच चुकवणार नाही. तर आता चैतन्य म्हणतो, ओ हे होऊ शकतं, म्हणजे हा गेम ना तन्वी सगळ्यांसमोर खेळत असल्यामुळे तिला नाहीसुद्धा म्हणता येणार नाही. आज सगळ्यांनी सुट्टी घेतली, त्यामुळे हा गेम आपण आजच खेळूया, आजच तन्वीचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आणूया. गेम is over असं म्हणून एकमेकांना टाळी देतात. आता चैतन्याचा Arjun चा प्लॅन वर्क होणार आहे चांगलाच आणि तन्वी चांगलीच अडकणार आहे. तर आता इकडे सुभेदार फॅमिलींच्या घरी सर्वजण एकत्र नाश्ता करत असतात आणि प्रत्येकजण आपापल्या नाश्ता करताना व्यस्त असतात, कोण काहीच बोलत नसतात. आता Sayali हे सर्व पाहून म्हणते, आपल्या घरात सर्वजण एकत्र नाश्ता करतायत आणि कोणी काहीच बोलत नाही, असं कधीच होत नाही. तर आता इकडे प्रताप म्हणतात की दरवर्षी गणपती विसर्जनानंतर असाच काहीतरी फील असतो, कारण आपल्या घरातली कोणतरी एक व्यक्ती दूर निघून गेल्यागत वाटतं. आता कल्पना म्हणते, खरं आहे तुमचं, खूप चुकल्या चुकल्यागत असं वाटतं.
तर आता पूर्णाई पण म्हणतात की असं वाटतं डोळ्यासमोर असलेला गणपती कधीच दूर जाऊ नये. त्यावरती Sayali म्हणते, परंतु तुम्ही सगळे असा का विचार करताय? बाप्पा जर गेलाच नाही तर पुढच्या वर्षी कसा परत येणार? त्याची वाट बघण्यात पण एक वेगळी ओढ असते ना, मजा असते वेगळी. आता तेवढ्यात Arjun आणि चैतन्य आलेले असतात खाली आणि इकडे अस्मिता म्हणते, परंतु मूड परत यायला थोडा वेळ लागणारच. लगेच Arjun म्हणतो, नाही लागणार, तुमचा मूड ठीक करण्यासाठी माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे. सर्व ऐकल्यानंतर सर्वजण Arjun कडे पाहतच राहतात आणि Sayali मात्र खूप छान स्माईल देते, हसत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आता ट्रूथ अँड डेअरचा गेम सुभेदार फॅमिलीमध्ये होणार असतो आणि चैतन्य हे सर्व रूल सांगत असतो की या बाटलीचं तोंड ज्याच्याकडे होईल त्याच्या अपोजिट साईडच्या व्यक्तीने त्याला ट्रूथ अँड डेअरचा गेम द्यायचा आहे, म्हणजे मार्गदर्शन करायचं आहे. असा गेम खेळत असताना Arjun आता प्रियाशी तो गेम खेळत असतो आणि Arjun म्हणत असतो, तुला मी जे जे करेल ते तुला कॉपी करायचं आहे. असं करताना Arjun ला असं प्रियाचा म्हणजेच तन्वीचा तळपाय दिसलेला असतो. आणि Arjun ने जे जे केले ते तन्वीने केलेलं असतं आणि त्याच्या Arjun च्या म्हणजे प्रियाच्या कडला चैतन्य असतो आणि चैतन्याने ते सर्व पाहिलेलं असतं. Arjun चैतन्याला म्हणतो की तुला पूर्ण खात्री आहे की प्रियाच्या तळपायावर कोणताही म्हणजे जन्मखून नव्हती. तर आता इकडे चैतन्य म्हणतो की मी स्वतः पाहिलं आहे, तन्वीच्या पायावर कोणतीही तुळशीपत्राची जन्मखून नाही आहे. परंतु आपण हे सगळ्यांसमोर कसं सिद्ध करणार आहोत? अशाच अपडेट्स.